रामकृष्ण हरी मंडळी, आज आहे अमावस्या आणि अमावस्याच्या दिवशी मंदिर स्वच्छ करायला काढले. हे रिन आला आहे, यांनी मंदिराचे काळे डाग पूर्ण क्लीन होतात. ज्यांना कोणाला हाताला थोडंसं ते लाल क्रॅच होतात, पन्नी घालून कापसाच्या रुईने ते ओलं करायचं आणि पूर्ण याला घासून ठेवायचं. जिथे जिथे डाग हळदीचे कुंकाचे डाग पडते पूर्ण क्लीन होतात. बघा, घासता घासताच थोडं पांढरं तुम्हाला दिसत असेल. कशाचे पण डाग पूर्ण क्लीन होते. हे लावून थोडा वेळ तसंच राहू द्यायचं, तोपर्यंत मी देव घासायला घेते. पूर्ण देव घासून घेतले, पूर्ण मंदिर क्लीन केलं. तोपर्यंत हे बघा, हे तसंच सुकलं आणि इथचे जे डागं होते ते बघा कसे क्लीन आणि पांढरे झालेले आहे. थोडं गरम पाणी आणि शॅम्पू घेऊन सुक्या कापडाने पूर्ण मंदिर सुक्या कापडाने, ओल्या कापडाने पुसून घेतलं आणि नंतर सुक्या कापडाने पुसलं. आणि बघा, ही आजची माझी देवपूजा, सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. पूर्ण घर अमावस्येच्या दिवशी जाळी पूर्ण घराचे काढावे, त्यामुळे निगेटिव्हिटी घरात प्रवेश करत नाही. देवपूजासुद्धा आणि घरातले जाळे जळमटं पूर्ण दरवाजे ओल्या कपड्याने पुसून काढले.